किल्ले कुंजरगड एक असं ठिकाण की जेथे ऐतिहासिक वारसा जो काळाचा साक्षीदार आहे, जो एकेकाळी अत्युच्च शिखरावर उभा राहून योद्ध्यांना विजयाची गाथा सांगत होता. आजही त्याच्या भिंतीमध्ये हरवलेल्या शौर्याच्या कधी न सांगितलेल्या गोष्टी दडलेल्या आहेत. इतिहासाच्या पाऊलखुणा किल्ल्यांच्या भिंतीमध्ये दडलेल्या आहेत. उंचावरून पाहताना कुंजरगड आपल्याला शौर्याची गाथा ऐकवतो.
हे कुंजरगड कल्याण मुरबाड मार्गे माळशेज घाट चढून आल्यावरती अजून एक डोंगररांग आडवी येते, तिला बालाघाट रांग असे म्हणतात. harischandragad च्या मागच्या बाजूस येणाऱ्या या डोंगररांगेवर कलाल, कुंजर, भैरवगड इत्यादी किल्ले येतात. कुंज या संस्कृत शब्दाचा अर्थ हत्ती आहे. याचाच अपभ्रंश होऊन कुंजरगड असे पडले आहे. किल्ल्याचा इतिहास सांगायचा झाला तर सोळाशे सत्तरमध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी दिंडोरीच्या लढाईनंतर कुंजरगडाचा उपयोग विश्रांतीसाठी आणि जखमी सैन्यावर उपचार करण्यासाठी केला होता.
Hi everyone, this is Diptesh आणि तुम्ही पाहतात आपलं यूट्यूब चॅनल kille katha pravas. तर आजची आपली सफर होणार आहे किल्ले कुंजरगड. किल्ले कुंजरगड या ठिकाणी आहे आपण, कुंजरगड दुर्ग या ठिकाणी आहे. हे जे विलेज आहे, बेस विलेज या ट्रेकचं, फोफसंडी गाव. अतिशय निसर्गरम्य वातावरणातलं हे गाव आहे आणि खूप सुंदर वातावरण आहे या गावामध्ये. नदी, नाले प्लस टेकड्या, आजूबाजूचे जे सुडके आहेत ते पण खूप अविस्मरणीय खतरनाक सुडके आहेत बघायला, एक नंबर. तर तुम्ही या व्हिजिट करा या किल्ल्याला. चला तर आता पुढे जाऊ आपण, ट्रेक स्टार्ट करूयात. इथलं हे फोफसंडी गाव आहे, साधारणतः साडेसहाशे ते सातशे लोकसंख्या आहे या गावामध्ये, फोफसंडी गावामध्ये. चला तर दहा मिनटं झालेत आपल्याला ट्रेक स्टार्ट करून, थोडं पुढे आलो आपण आणि एक विशेष गोष्ट दाखवायची तुम्हाला. आमचे परममित्र अजिंक्य भाऊ रुद्रे आज आपल्या सोबत आहेत, कॅमेरामॅन आहेत आज आपले ते. बरेच दिवसानंतर, I think एक वर्षानंतर आपण ट्रेक करतोय प्रॉपर ट्रेक किल्ल्याचा. हा आम्ही एक वर्ष नऊ महिने झालेत, नऊ महिन्यानंतर हा आता ट्रेकवरती आलाय माझ्यासोबत ट्रेकला.
तर बघा काय होती याची हालत, पुढे बघू आपण आता. रस्त्याने पुढे आलो आपण, अर्धा तास झाला आता आपल्याला ट्रेक स्टार्ट करून. आणि पुढे आल्यावरती एक भव्य स्वरूपाचा हौद म्हणता येईल याला, टाका म्हणता येईल, जे या गावकरी लोकांनी पिण्याच्या पाण्यासाठी बांधलं, पाणी पिण्याचं पाणी साठवून ठेवण्यासाठी बांधलेलं आहे खोदकाम करून. तर मोठा भव्य असा टाका आहे भव्य. तर इथं पाण्याचं पिण्याचं पाणी साठवलं जातं आणि इथंच खाली गावातले जे लोक आहेत त्यांना इथनं पाणी जातं. तर याला लागूनच हा रस्ता गेला आहे, या रस्त्याने आपल्याला पुढे जायचं वरती. आणि समोर पण एक नवीन टाकी दिसते आता इथं केलेली आपल्याला, बघा समोर स्ट्रीट दिसते. चला तर रस्त्याने पुढे जाऊयात. पाण्याच्या टाकीपासून थोडं पुढे आले एक पाच मिनटाच्या अंतरावरती आणि इथं आता छोटीशी वाडी लागली, तीन चार घरं आहेत लोकांचे. आणि हा समोरचा जो नजारा आहे, जो व्ह्यू आहे, धुक्यामध्ये हरवलेले जे सुडके आहेत समोरचे, किती सुंदर दिसत आहेत. इथनं अजून फोर्टी फाय मिनिट ते एक तास अजून ट्रेक बाकी आहे आपला करायचं. आणि या दो दोन घरं आहेत त्याला लागूनच ही पायवाट दिसते बघा. या पायवाटीनं सरळ आपल्याला इकडनं वरती जायचं आहे. गोष्ट दाखवायची होती जे तुम्ही आम्ही सगळ्यांनी लहानपणी सगळ्यांनी ह्या गोष्टी केल्यात आपल्या लाईफमध्ये. हे जे घर इकडे बनवलं आहे हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी ह्या गोष्टी लहानपणी आपण केल्यात आणि त्याची आत्ता कुठंतरी आठवण जागरूक झाली आहे हे बघून की लहान मुलांनीच हे कदाचित केलं असेल, पण ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस ह्या गोष्टी आपण केलेल्या आहेत आणि त्याच्यात छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद शोधण्याचा प्रयत्न आपण करत होतो त्यावेळेस. तुझं नाव काय?
मयुरी.
मयूर. गोड नाव आहे, मस्त. गुरांसाठी जागा आहे. आणि
राम राम
राम राम काका, तुमच्याकडे जातो आम्ही. काय चालली शेती? कायची शेती असते
अहो, शेती काय काढून टाकायची गबाळा झाल्यात मग करू काहीतरी वाटाणा बिटाणा वाटाणा टाकायचं असं.
म्हणजे तुम्ही काय रेग्युलर काय टाकता शेतीत? वटाणा.
हा, हिच्या टायमाला गणपतीचे बसले ना.
अरे हां हां, म्हणजे काय भात घेत नाही लावत का?
भात नाही अहो, आता यायला भात येते पण आता त्या ओढताड करले नाही काय नाही.
एवढ्यात किती होत असेल?
अहो काय वाटाणा होतच का काय वीस पंचवीस हजाराचं होतच वाटाणा, गोल्डन वाटाणा.
खाण्यापुरतं होतं. बरं आहे, तेवढंच नसल्यापेक्षा काहीतरी.
बाकी मग काय
पावसाळ्यात गर्दी किती नसते का किल्ल्यावरती?
राहते गर्दी होय पावसाळ्यात.
मग काहीतरी तुम्ही दुकान गिकान स्टॉल गेल टाकायला पाहिजे एखादं काहीतरी खाल.
टाका पाहिजे पण त्याला घरा नीटनेटके पाहिजे. आता नीट दुकानात टाका काय आता पा.
नाही नाही, दुकानाला काय लागतं आता? तुम्ही इथं आता इथं लोकांना काय ना, रस्त्यात कुठंच काही नाही, गावात आहे डायरेक्ट इथं तुम्ही ठेवलं तरी चालू शकतं.
हा ते करायचे हो सर, पण कसं झालंय आता घरा थोडासा उभा राहिला काहीतरी व्यवस्थित करायला
हां, आता पावसाळा आहे तर लोक पावसाळ्यात येतातच.
चालू होऊन जाईल, लोक येणार आता.
या चालावं विचार, पण आता खाली करा करा का इकडे बंगलो बांधावं काय कळे ना. हे खाली आपलं आपलं आलंच करायचं.
एक नंबर वातावरण आहे. तुमचं खाली ते समोर जे लावलं ते तुमचंच घर आहे का?
हा, हे दोन्ही आमचे.
आता ताईंना विचारला आम्ही, रस्ता विचारला वरती यायचा.
हा हा.
तर या गावात लोकांनी विटा आणून ठेवल्या तिथे वरती मंदिर बांधण्यासाठी, इथपर्यंतच आणून ठेवल्यात, योगदान दिलं. आणि काही दिवसांनी पुढच्या इथनं वरती किल्ल्यावरती त्या विटा नेतील आणि मंदिराचं बांधकाम सुरू होईल पुढच्या काही दिवसामध्ये. जस्ट काकांशी बोललो आपण, जे घर आहे इथं त्या काकांचं बरीच माहिती दिली त्यांनी आपल्याला, त्यांच्याशी थोडा संवाद साधला आणि आपण आता पुढे आपली पावलं सरसावतोय किल्ल्याकडे. एक पाच दहा मिनिटात आपण वरती पोहोचू आता किल्ल्यावरती. तटबंदी जी आहे समोर दिसते बघा, जी कोपऱ्यात रेलिंग लावली त्याला लागूनच तटबंदी आहे, जी चांगल्या शाबीत स्वरूपात आहे. थोडीशी ढासाळली या साईडला सरळ दिसते बघा, बाकीची जी दिसते तुम्हाला ती अजूनही शाबीत स्वरूपात आहे तटबंदी. तर इथनंच पायवाट गेली आपल्याला, इथनंच वरती जायचं. आता हा रोप लावलेला दिसतो, त्याला लागूनच पायऱ्या आहेत, त्या पायऱ्याने वरती जायचं आहे. तर हळूहळू वरती जायचं, समोर चालत समोर मंदिर दिसते आणि इकडनं आपण खालनं या साईडने आपण आता आलो इथनं वरती चालत चालत. काकांचं जे घर होतं तिथनं खाली थोडं आहे, तिथनं चालत वरती आलो. वरती आल्यावरती आपल्याला इथं मंदिर दिसतं, उमराच्या झाडाखाली जे मंदिर आहे आणि इथनंच सरळ आपल्याला समोर वरती जायचं आहे किल्ल्यावरती. हा रस्ता इकडे. चला तर मग समोर दिसतात पायऱ्या आणि या पायऱ्याने जायचं आपल्याला वरती. आता इथं दिले आहेत छोट्याशा पायऱ्या बघा कोरलेल्या आहेत. तर इथनं थोडं केअरफुली बघत जाऊ आपण, पाय जर घसरला तर फ्रॅक्चर नक्कीच होईल, थोडं बघून. फायनली आपण आलो वरती. डाव्या साईडला तटबंदी जी आहे त्याला लागून दोन टाकी दिसतात, दोन तीन पाण्याची टाकी आहे छोटीशी. समोर दिसतं एक मोठं टाका आहे, हे तर बघू शकतो आपण. हे छोटं टाका आहे पाण्याचं, हे एक टाका आहे ते बुजलं आहे आता. आणि समोर दोन टाके आहेत, हे आपण बघू. हे मोठं टाका आहे आणि पाणी याच्यात पण घाणच आहे, पिऊ नाही शकत आपण हे पाणी पण. तर अशी स्टार्टिंगला एक टाका लागला आपल्याला, इथे छोटी मोठी तीन चार टाके आहेत.
आणि हे एक टाका आहे, ह्याच्यात पण पाणी आहे, हे पण घाण आहे, कारण की आता पावसाळा आहे त्यामुळे सगळ्या टाक्यांमध्ये पाणी ही घाणच असतील. टाक्याला लागूनच हे वाड्याचे अवशेष आहेत, सदर किंवा वाड्याचे अवशेष असू शकतात. गवत आलं आता हिरवं, त्यामुळे दिसत नाही कदाचित. वाड्याचेच अवशेष आहेत हे आणि खूप बांधकाम आहे केलेलं इथं. आणि हे वाड्याचेच अवशेष दिसतात आपल्याला. उजव्या साईडने आपण आलोय चालत किल्ल्याच्या, जिथनं आपण वरती चढलो उजव्या साईडने चालत आलोय. समोरचा भव्य असा नजारा आहे, मस्त सुंदर. आणि समोर मंदिर दिसते महादेवाचं, जसं बांधकाम करायचं आहे अजून, पिंड वगैरे लावलेली आहे. नंदी महाराज आणि महा महादेवाची पिंड आहे. आणि हे टाका आहे त्याला लागूनच एक भव्य जे इथनं कोरलेलं आहे. पाणी आता आहे याच्यामध्ये पण घाण आहे. सो हे एक टाका आहे. तर आता पुढे मंदिराकडे जाऊयात आपण. समोर मंदिर दिसते, नंदी महाराज, आणि त्याला लागून अजून एक टाका आहे. त्याच्यात पाणी तुम्ही पिऊ शकता, घाण आहे सध्या तरी, एमर्जन्सीसाठी तुम्ही पाणी पिऊ शकता. आणि नंदी महाराज मंदिरापासून थोडं पुढे आलो, अजून एक पाण्याचा टाका दिसते राईट साईडला, डाव्या साईडला अजून एक पाण्याचा टाका आहे. आणि थोडं खाली उतरलं इथं की आता आपल्याला गुहेकडे जायचं. चला, आल्यावरती आपल्याला मारुतीजी दिसतात, बजरंगबलीजी, त्यांची मूर्ती आहे दगडात कोरलेली. आणि ही जी तटबंदी आहे अजून शाबीत आहे. इथं बजरंगबलींची मूर्ती दिसेल आपल्याला दगडात कोरलेली. आणि हा जो रस्ता गेलाय, हा खाली जो रस्ता गेला, या रस्त्याने आपल्याला गुहेकडे जायचं. तर आता आपण गुहेकडे नंतर जाऊ, पहिले आपण तो कोपरा बघूयात, तिकडचा सुडका एकदा बघून एक्सप्लोर करून येऊयात आणि मग आपण इथनं खाली गुहेकडे जाऊयात. चला तर पुढे त्या कोपऱ्यावरती जाऊ. तिकडे अजून भव्य असं पाण्याचा टाका आहे इथं, त्याचे दगड ढासाळले आहेत टाक्यामध्ये, आपण बघू शकतो.
लोकांनी बांधकाम केले थोडंफार.
काही काही ठिकाणी जिथनं पाणी बाहेर जातं तिथं बांधकाम करून ठेवलं आहे त्यांनी. आणि आता दगड सगळे ढासळलेले आहे तिथे, त्यामुळे हे बांधकाम दिसते केलेलं आपल्याला नवीन स्वरूपाचं समोर दिसतंय. इतक्यात बांधकाम केलं आहे, इकडे पण बंद करून ठेवलं जे त्या टाक्यातलं पाणी इकडे येऊ नये म्हणून. इथं आहे पाणी पण हे घाण आहे. तर हा किल्ल्याचा परिसर झाला आहे आपला घेरा बघून. शेवटचं टोक बाकी आहे ते आपण आता बघून घेऊयात. खूप भव्य स्वरूप आहे किल्ल्याचं, घेरा खूप मोठा आहे बघा. तिकडं समोर दिसतंय स्ट्रेट आपल्याला, तिथनं आपण आलो आहे. ते अवशेष आहेत वाड्याचे वरती दिसत आहेत ते, तिथनं असं वरती. आणि ही तो बुरुज दिसतो, त्या बुरुजापाशी मंदिर आहे महादेवाचं. तिथनं सरळ चालत आलं, हे शेवटचं टोक आहे. आणि त्या महादेवाच्या मंदिराला बुरुजाला लागूनच खाली रस्ता गेला जो गुहेकडे जातोय. तर आपल्याला हा कोपरा बघून झाल्यावरती आपल्याला गुहेकडे जायचं आहे. चला तर हा शेवटचा कोपरा बघूयात भाग किल्ल्याचा.
किल्ल्याची शेवटची बाजू आहे, शेवटचा जो भाग आहे त्याला लागून इथं गुहा दिसते छोटीशी, त्याच्यात पाणी आहे त्याच्यामुळे जाता येत नाही, बुजली ती. आपण बघू आता आतमध्ये, मला वाटतं टाका आणि गुहा आहे आतमध्ये, तर तिथपर्यंत दिसतंय आपल्याला. हे जे समोर दिसतंय इथं, त्याच्या खाली अजून गुहा आहे आणि मोठं तळघर टाईप आहे. इथनं आता क्लिअरली दिसत नाही आपल्याला की काय आहे. तर या बुरुजाला लागून जे बजरंगबलींचं मंदिर आहे, मूर्ती आहे, त्याला लागूनच हा रस्ता गेला आहे खाली गुहेकडे. चला तर आपण गुहेकडे जाऊयात, आता गुहा एक्सप्लोअर करूयात. गुहा दिसतंय बहुतेक आपल्याला. सो फायनली गुहेजवळ आलोय आपण आणि आता गुहा एक्सप्लोअर करूयात. चला तर चल बाई. हां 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 अवघड जागा आहे, सो इकडे रिस्क घेऊ नका जायचं असेल. फायनली इथपर्यंत आलोय आणि आता आपल्याला त्या साईडचा प्रकाश दिसतोय, उजेड दिसतोय. त्या साईडला जो तिकडचा भाग आहे तिकडचा उजेड आपल्यापर्यंत येतोय. इथपर्यंत आपण आलोय. आपण फॅटी नसल्यामुळे आपण इझिली आपण आतमध्ये येऊ शकलो. जर तुम्ही फॅटी असाल, तुमचं वेट थोडं जास्त असेल, बॉडी थोडी जास्त असेल तर तुम्ही ट्राय करू नका प्लीज. इथं जर तुम्ही फसलेत रिटर्न जाण्याचे चान्सेस खूप कमी आहेत आणि मदत येईपर्यंत तुमचं काय होईल सांगता येणार नाही. तर कोपरा बघूयात, एंडपर्यंत जाऊयात आपण, आता शेवट तिथपर्यंत ट्राय करूयात. त्या कोपऱ्याला जाऊयात, इझी आहे इथपर्यंत, तर मी इझी आलोय आणि इथून पुढे मी आता जाण्याचा प्रयत्न करतोय. तर मी सांगेल की तू येऊ नकोस, थोडं तुझी तब्येत जास्त असल्यामुळे तुला मी सांगेल की तू येऊ नको. प्रकारे आता एक्सप्लोअर.
काकींनी करून दाखवलंय, पण तुम्ही रिस्क घेऊ नका, काकींनी केलंय. अजून लोक येत आहेत तिकडनं. तर ही दुसरी बाजू जी बाहेर निघते गुहेची, आणि इकडनं हा परिसर दिसतो आपल्याला. कदाचित त्यावेळेस या साईडने नजर ठेवण्यासाठी याची निर्मिती केली असावी. खूप मजा आली त्या थ्रिलमध्ये. रिस्क होती पण आपण ती रिस्क घेतली व्हिडिओसाठी, तुम्हा सर्वांसाठी. ते तुम्ही व्हिडिओत बघाल. आणि आता गुहेचा रिस्क झाल्यानंतर, गुहा आपली एक्सप्लोर झाल्यानंतर आपण पुढे आलो. आता किल्ला उतरायला सुरुवात केली. माझ्या मागे तटबंदी दिसते तुम्हाला किल्ल्याची. तर किल्ला उतरायला सुरुवात केली. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि इथे तुम्ही सर्वजण जे व्हिडिओ बघताय ते या आणि व्हिजिट करा. See you soon.